राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
कर्करोगमुक्त भारत करूया. आयुर्वेद महाविद्यालय शीव व DS research सेंटरकडून रॅलीतून जनतेला संदेश. जागतिक कर्करोग दिन निमित्त व कर्करोग होऊ नये, कदाचित झाल्यास त्याचे लवकर निदान व्हावे व रुग्ण बरा व्हावा, त्याचा उपचार योग्य वेळेत व्हावे यासाठी लोकांमध्ये जनजागृती व्हावी, कर्करोगाचे प्राथमिक लक्षणाबद्दल माहिती व्हावी यासाठी आयुर्विद्या प्रसारक मंडळ व संचालित आयुर्वेद महाविद्यालय शीव मुंबई व DS research centre Andheri यांच्या संयुक्त विद्यमाने कर्करोगाविषयी जनतेमध्ये जनजागृती करण्यासाठी रॅलीचे आयोजन 90 फीट रोड ते धारावी पोलीस स्टेशन मुंबई येथे सकाळी 10 ते 11 या वेळेत करण्यात आले. लोकांना व्यसनापासून मुक्त राहण्याचे आवाहन करण्यात आले. या रॅलीमध्ये विविध डॉक्टर व वैद्यकीय विद्यार्थ्यांचा समावेश होता. यात जनजागृती व कर्करोग नाहीसा होण्यासाठी वैद्यकीय विद्यार्थ्यांकडून घोषणा देण्यात आल्यात. या रॅलीसाठी पोलीस विभागाचे सहकार्य लाभले. आयुर्वेदिक महाविद्यालयाचे अगदतंत्र विभागाचे विभाग प्रमुख व रॅलीचे समन्वयक डॉक्टर सूर्यभान डोंगरे व DS research सेंटरच्या कार्यकारी संचालक प्रेरणा निकम मॅडम यांच्या पुढाकाराने आयोजित केली होती. शिस्तबद्ध पद्धतीने ही रॅली आयोजित केली गेली. या प्रसंगी DS research सेंटरकडून प्राचार्य डॉक्टर रविदास मोरे व डॉक्टर सूर्यभान डोंगरे यांचे सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या रॅलीमध्ये NSS कार्यक्रम अधिकारी डॉक्टर प्रवीण पाटील तसेच डॉक्टर गोरक्षनाथ आव्हाड, डॉक्टर संजय पाईकराव, माजी प्राचार्य डॉक्टर संजय सातपुते, डॉक्टर विजय पटाईत, डॉक्टर सचिन शेठ, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विनायक गायकवाड, उषा खोत मॅडम, आशिष खरगे व 100पेक्षा जास्त वैद्यकीय विद्यार्थी उपस्थित होते. DS research centre प्रभारी प्रेरणा निकम मॅडम, क्लिनिकल आहारतज्ज्ञ लक्षणा सावंत मॅडम, वरिष्ठ सहाय्यक अमोल पुजारे व रोगपाल साहेब, क्लिनिक सहाय्यक तुषार काशीद यांनी रॅली यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केले व रॅलीमध्ये उपस्थित होते. ही रॅली आयोजित करण्यासाठी आयुर्वेदिक महाविद्यालय शीव मुंबईचे प्राचार्य रविदास मोरे सर तसेच आयुर्विद्या प्रसारक मंडळ संचालक मंडळ यांनी रॅलीला परवानगी दिली, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार व धारावी पोलीस स्टेशन येथील किरण साळुंके साहेब व त्यांचे सहकारी पोलीस वर्ग, कर्मचारी वर्ग यांनी ही रॅली यशस्वी करण्यासाठी विशेष प्रयत्न केले. तसेच विद्यार्थ्यांच्या सहयोग सर्वांचेच डॉक्टर सूर्यभान डोंगरे यांनी आभार मानले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Sion.
आपण आहोत सायन या ठिकाणी, आयुर्वेद महाविद्यालय शिव सायन या ठिकाणी आयुर्वेदिक प्रसारक मंडळ संचलित हे आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे आणि या ठिकाणी DSS सेंटरच्या माध्यमातून सन्माननीय सरांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. आज जागतिक कॅन्सर डेच्या अनुषंगाने धारावी या ठिकाणी रॅलीचं आयोजन केलं होतं. जनजागृती करण्यात आली. अनेक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग घेऊन जनतेमध्ये कॅन्सरपासून मुक्तता होण्यासाठी मोहीम राबवण्यात आली आणि वाढतं कॅन्सरचं प्रमाण लक्षात घेऊन महाविद्यालयाने हा जो उपक्रम राबवला नक्कीच स्तुत्य आहे. मॅडम, आज आपण सरांचा सन्मान केला, काय सांगाल? आज कॅन्सर डे आहे आणि भारत कॅन्सरमुक्त होण्यासाठी काय जनतेला आवाहन कराल?
ओके, 2000 ह्या सालापासून आज वर्ल्ड कॅन्सर डे हा दिवस साजरा केला जातो आहे. प्रत्येक वर्षी एक नवीन थीम असते. कोरोनानंतर क्लोज the care gap he theme होती आणि याच वर्षी युनायटेड बाय युनिक ह्या थीमच्या अंडर आज ग्लोबली वेगवेगळ्या प्रोग्रामचं आयोजन केलं होतं. DS research centre ही गेली 1965पासून कॅन्सर पेशंटसाठी कार्यरत आहे आणि त्याच माध्यमातून जनमानसामध्ये संदेश पोहोचवणं, अवेअरनेस करणं की कॅन्सरला कसा आळा घालता येईल, वेगळ्या वेगळ्या पदार्थांचं सेवन न करता, जसं की तंबाखू गुटख्याचं सेवन न करता, खूप जास्त स्क्रीनचा वापर न करता, बैठी जीवनशैली जी आहे जी आज घातक ठरत आहे. सो अशा सगळ्या वेगवेगळ्या माध्यमातून लोकांपर्यंत ह्या माहितीचा प्रसार करणं खूप आवश्यक होता आणि त्यामुळेच डॉक्टर सूर्यभान डोंगरे हे जे सायन महाविद्यालय कॉलेजचे आमचे कॉर्डिनेटर आहेत आणि प्रिन्सिपल मोरे सर ह्यांनी आम्हाला ती मार्गदर्शन दिलं, त्याबद्दल त्यांनी पुढे येऊन त्यांच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आणि ह्या रॅलीमध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं. आणि आज ऑलमोस्ट त्यांचे 120 विद्यार्थी जे उद्याचे डॉक्टर आहेत हे या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. सायन धारावीसारख्या परिसरामध्ये जिथे खूप जास्त गर्दीचा परिसर आपण म्हणतो, इथे ह्या विद्यार्थ्यांनी रॅली ऑर्गनाईज केली. वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून वेगवेगळ्या स्लोगन्स आम्ही बोललो, जेणेकरून लोकांना समजू शकेल की कॅन्सर किती भयावह रोग आहे आणि साध्या जीवनशैलीमध्ये बदल करूनसुद्धा आपण कॅन्सरसारख्या आजाराला आळा घालू शकतो. व्यवस्थित जर तुम्ही स्वचाचणी केलात किंवा अर्ली डिटेक्शन ज्याला आपण म्हणतो, अशा छोट्या छोट्या जर माध्यमांचा वापर केला तर आपण नक्कीच कॅन्सरसारख्या या आजाराला आज नेस्तानाबूत करू शकतो. ॲलोपॅथीबरोबरच आयुर्वेदा हे जे एक संस्थान आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आज कार्यरत आहे. जसं सायन आयुर्वेदा कॉलेज आहे तसंच DS research centre गेली 57 वर्ष कॅन्सर पेशंटसाठी अविरतपणे कार्यरत आहे. फक्त ट्रीटमेंट न देता जनमानसामध्ये ह्या आजाराबद्दल व्यवस्थित माहिती पोचावी, जेणेकरून कॅन्सरचं जे बर्डन आहे हे कमी करण्यासाठी आम्ही मार्गरत आहोत, आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि ह्या आज मोठ्या एवढा ग्लोबली जो कॅम्पेन चालू आहे युनायटेड बाय युनिक, ह्याच्यामध्ये आम्ही सर्वांनी मिळून आमचा खारीचा वाटा उचललेला आहे. तर तुम्हीसुद्धा ह्या कॅम्पेनमध्ये सहभागी व्हा आणि कॅन्सरला हरवण्यासाठी आमच्याबरोबर नक्की चाला, हीच आमची या कार्यक्रमाद्वारे तुम्हाला सगळ्यांना एक आवाहन राहील.
कॅन्सरमुक्त भारत होण्यासाठी DSS research centre प्रयत्नशील आहे. आयुर्वेद महाविद्यालयामध्ये अनेक विद्यार्थी घडवले जात आहेत आणि भविष्यात भारत आरोग्यमुक्त होण्यासाठी, कॅन्सरमुक्त होण्यासाठी आजची रॅली जनतेला जनजागृती याच्या अनुषंगाने आज आपण विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, स्टाफच्या माध्यमातून कॅन्सरमुक्त भारत एक जनजागृती केली. काय सांगाल, आजचा अनुभव काय आहे?
DS research centre यांच्या संयुक्त विद्यमाने आणि आयुर्वेद महाविद्यालय व हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आपण गेल्या 5-7 वर्षापासून हा कार्यक्रम या ठिकाणी राबवित आहोत आणि त्यांचं सहकार्यसुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारे लाभत आहे. आज कॅन्सरसारखा भयानक जो व्याधी आहे त्याला जर घालवायचा असेल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रिव्हेंटिव्ह रोल हा खूप महत्त्वाचा काम करतो. तेव्हा आयुर्वेदाच्या माध्यमातून प्रिव्हेन्शन ऑफ कॅन्सरच्या संदर्भात ज्या काही आवश्यक गोष्टी आहेत किंवा चिकित्सा पद्धती आहे त्यांचा एकत्रितपणे विचार करून त्यावर मात केल्या जाऊ शकते. परंतु त्याहीसोबत सामान्यामध्ये, जनसामान्यामध्ये जनजागृती होणं फार महत्त्वाचं आहे. जनजागृती झाल्याशिवाय त्यावरती आपल्याला उपाय आणि प्रतिबंधसुद्धा करता येणार नाही. म्हणून जनजागृतीच्यासाठी DS असं रिसर्च सेंटर आणि सायन आयुर्वेद महाविद्यालयांच्या माध्यमातून आपण गेल्या 7 वर्षापासून वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी राबवित आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण ही कॅन्सरची रॅली या ठिकाणी आयोजित केली होती. आपल्या महाविद्यालयापासून ते धारावीपर्यंतचा एरिया यामध्ये कव्हर केला आणि सर्व नागरिकांना या एरियामधल्या वेगवेगळ्या घोषणेद्वारे आणि होर्डिंगद्वारे, बॅनरद्वारे हे लोकांना आपण दाखवून दिलं आहे की ह्या गोष्टी आपण जर केल्या त्याचा प्रतिबंध होऊ शकतो आणि ही या जनसामान्यामध्ये जनजागृती झाली पाहिजे आणि ती आवश्यक आहे.
आयुर्वेदिक महाविद्यालय हे वेगवेगळे उपक्रम वार्षिक राबवत असतं आणि आज जागतिक कॅन्सर डेच्या अनुषंगाने जनजागृती मोहीम त्यांनी राबवली. अनेक तयार होणारे डॉक्टर असतील, विद्यार्थी असतील आणि टीम असेल यांनी सहभाग घेऊन जनजागृती केली. आपल्यासोबत आहे सूर्यभान डोंगरे डॉक्टर. काय सांगाल सर, आजचा कॅन्सरमुक्त भारत होण्यासाठी आपण जी जनजागृती मोहीम रॅली काढली, कशा प्रकारचा प्रतिसाद लाभला?
जागतिक कर्करोग दिन हा या पूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. त्यानिमित्ताने आयुर्विद्या प्रसारक मंडळ संचालित आयुर्वेद महाविद्यालय शिवमुंबई व DS research centre यांच्या संयुक्त विद्यमाने ही रॅली जी आहे ही धारावीसारख्या एरियामध्ये काढण्यात आलेली होती. आणि या रॅली काढण्याचा उद्देश असा की धारावीसारखा जो डेन्स म्हणजे जास्त पॉप्युलेशन असलेला जो काही एरिया आहे आणि ज्या ठिकाणी खरंच जनजागृती होणं गरजेचं आहे, जिथे केमिकल्स आणि बाकी जे त्याच्यातलं जे काही आपण जनजीवन जे बघतो त्या ठिकाणी जी गरीब लोकं त्या ठिकाणी असतात आणि खऱ्या अर्थाने या गरीब लोकांना त्यांच्यामध्ये जनजागरण होणं हे गरजेचं आहे. कारण एकदा जर समजा हा व्याधी झाल्यानंतर त्यांना हरवण्यासाठी फार असे कष्ट सहन करावे लागतात, खूप पैसे खर्च करावे लागतात. ते होऊ नये म्हणून त्यांचा अर्ली डिटेक्शन जर समजा झालेलं असेल तर त्यांना आपण योग्य अशा मार्गदर्शन केंद्रामध्ये जाऊन तो व्याधी आपण बरा करू शकतो व त्यांना आपण एका जीवनदान हे देऊ शकतो. हे होणं गरजेचं होतं, म्हणून आम्ही जे आहे याच्यासाठी प्रयत्न करत आहोत आणि हे प्रयत्न सुरू असणार आहेत. मी DS research सेंटरला आणि आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य व मॅनेजमेंट चे जे व्यक्ती जे आहेत या सगळ्यांना धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला मदत केली आणि त्यांनी यासाठी आम्हाला एक परवानगी दिली. तसेच धारावी पोलीस स्टेशन यांनीसुद्धा आम्हाला या ठिकाणी खूप कोऑपरेट केलं आणि परवानगी दिली, त्याबद्दल आम्ही सर्वांचं धन्यवाद देतो.
लवकरच आपला भारत देश कॅन्सरमुक्त होईल आणि आपल्या देशाचं आरोग्य चांगलं राहील. आरोग्य चांगलं तर देश चांगला, ही संकल्पना घेऊन आजचं हे आयुर्वेद महाविद्यालय शीव असेल, DSS research centre असेल आणि इतर टीम असेल, यांनी उचललेलं पाऊल हे भारताचं आरोग्य चांगलं राखण्याच्या दृष्टीनं अतिशय मोलाचं आहे. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha साहेब.